नमो शेतकरी योजनेबद्दल सर्व शेतकरी बांधवांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर नमो शेतकरीचा जो काही सहावा हप्ता आहे ते या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता जमा होणार आहेत. तर त्यामध्ये कोणते शेतकरी पात्र आहेत व तुमच्या कोणत्या खात्यामध्ये याचे जे काही पैसे आहेत ते जमा झालेले आहेत ते पाहण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वात पहिले तुम्हाला तुमचा क्रोम ब्राउझर इथं ओपन करून घ्यायचं आहे. तर इथं तुम्हाला टाकायचं आहे namo shetkari yojana. सर्चवरती ज्या तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं जे काही पहिले जे लिंक येईल महा डी बी टी, तुम्हाला जे पहिल्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं जे काही namo shetkari sanman yojana अशा प्रकारचं इंटरफेस तुम्हाला इथे दिसेल. तसं वरी तुम्हाला एक लॉग इनचं ऑप्शन दिसेल, खाली एक बेनिफिशरी स्टेटस या ऑप्शनवरती आता क्लिक करायचं आहे. तर यामध्ये आता कोणते शेतकरी अपात्र पात्र ठरलेले आहेत तर यावरती त्याची जी काही यादी आहे आपल्या चॅनलला व्हिडिओ अपलोड केलेला आहे, ते जर व्हिडिओ तुम्ही बघितलेला नसेल तर त्याची लिंक I बटनवर किंवा व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर आता आपण पाहणार आहे तर कशा प्रकारे स्टेटस तुम्ही तुमच्या काढू शकता. तर इथं तुम्हाला दोन प्रकारे, तो एक तर तुम्हाला रजिस्ट्रेशन नंबर, तर रजिस्ट्रेशन नंबर कशा प्रकारे काढायचे आहे, जे की पी एम किसानचाच रजिस्ट्रेशन नंबर इथं वर्क करणार आहे. तर इथं तुम्हाला mobile number mobile number through म्हणजे काढायचं म्हटलं तर इथं तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर कॅप्चा येईल. कॅप्चा तुम्ही कॅपिटल स्मॉल जसेच्या तसा तुम्हाला इथं टाकायचा आहे. तर इथं कॅप्चा जे आपण जे इथं एंटर करून घेऊया. तर तुम्ही इथून कॅप्चासुद्धा इथून जे रिफ्रेश करू शकता. तर कॅप्चा टाकल्यानंतर get mobile O T P या ऑप्शनवरती आता आपल्याला क्लिक करायचं आहे. तर इथं आपण आता मोबाईल नंबर टाकून घेऊया. त्यावरती क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला एस एम एस जे इथं सेंड झालेलं आहे, O T P has been send mobile number. तर ओ टी पी आपल्याला आलेला आहे, तर इथं आपण कॉपी करणार आहे ओ टी पी. त्यानंतर तुमच्या मोबाईलचे जे काही चार डिजिट्स आहे ते शेवटचे इथं तुम्हाला दिसतील. ओके ऑप्शनवरती आता आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं खाली यायचं आहे. तर इथं आता आता आपल्याला आपला ओ टी पी इथं टाकायचा आहे. ओ टी पी टाकल्यानंतर गेट डाटा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर आपण आता नमो शेतकरीचं स्टेटस पाहत आहे. तर तुमचे जे काही पैसे आहेत ते कोणत्या खात्यामध्ये, त्याचप्रमाणे जे काही आता पी आमधून जे काही शेतकरी वगळलेले आहेत, तर ज्या शेतकऱ्यांनी पी एम किसानची के वाय सी केलेली नाही तर असे शेतकरी नमोसाठी सुद्धा अपात्र ठरलेले आहेत. तर अशा शेतकऱ्यांनी लवकरात लवकर चेक करून घ्या की तुम्ही तुमची के वाय सी झाली की नाही. जर झालेली असेल, डी बी टी लिंक जर असेल किंवा डी बी टी लिंक जर नसेल तर तुम्ही यामधून वगळण्यात येणार आहेत. तर लवकरात लवकर चेक करून घ्या की तुम्ही तुमची के वाय सी इथं झालेली आहे का. त्यानंतर इथं झूम इन केल्यानंतर इथं तुम्ही तुमची के वाय सी जी आहे इथं स्टेटस चेक करून घ्या. E K Y C is done, म्हणजे तुम्ही तुमची जी काही ई के वाय सी आहे ती इथं डन झालेली आहे. त्यानंतर तुमचं जे काही आधार लिंक आहे म्हणजे डेमो जे काही तुमचे डी बी टी आहे ते तुमच्या बँक पासबुकला डी बी टीसुद्धा लिंक आहे. तर भरपूर शेतकऱ्यांचे डी बी टी लिंक नाही, त्यामुळे त्यांचे जे काही खात्यामध्ये इथं पैसे जे इथं जमा झालेले नाही व भरपूर शेतकऱ्यांनी ई के वाय सी केलेली नाही. तर तुम्ही इथं रिझनवरती जे क्लिक करून तुम्ही तुमचं रिझनसुद्धा चेक करू शकता की कोणत्या कारणामुळे तुमच्या खात्यात त्याचे जे काही पैसे आहेत ते इथं जमा झालेले नाही. तर तुम्हाला खाली आल्यानंतर त्याचे जे काही इन्स्टॉलमेंट आहे तर इथं इन्स्टॉलमेंट तुम्ही इथं first installment, second installment, third installment यांचे जे काही पैसे आहेत ते कोणत्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत. तर यांनी जे एअरटेल पेमेंट बँकला डी बी टी लिंक केलं होतं तर यांचे जे काही पैसे आहेत ते एअरटेलच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत. तर याचप्रमाणे नमोचा जो काही सहावा हप्ता आहे ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जे काही डी बी टीच्या माध्यमातूनच इथं जमा करण्यात येणार आहे. तर इथून तुम्ही स्टेटस चेक करू शकता. इन्स फर्स्ट इन्स्टॉलमेंट जे काही जमा झालेलं आहे कोणत्या कोणत्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत. जे की तुम्ही इथं डी बी टी लिंक केलेलं खाते असेल तर इथं तुम्हाला आतापर्यंत जे काही इन्स्टॉलमेंट इथं जमा झालेले आहेत तर एकूण पाच इन्स्टॉलमेंट, जे काही सहावा इन्स्टॉलमेंट आहे ते तुमच्या आधार लिंक बँक खात्यामध्येच जे काही तुमच्या यामध्ये जमा झालेले असेल. जर तुम्ही याचा डी बी टी जर काढून टाकलेलं असेल तर यामध्ये जमा होणार नाही. ज्यामध्ये तुमचं डी बी टी लिंक असेल तर अशामध्ये याचे जे काही पैसे आहेत ते तुमच्या खात्यामध्ये इथं जमा होतील. तरीसुद्धा याबद्दल जर काही अडचण असेल तर तुम्हाला जर नमोचे अधिक पैसे जर मिळत नसेल तर तुम्ही जे आहे ऑनलाईन नोंदणीसुद्धा करू शकता. लॉग इन ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही तुमची जे काही जे जर तुम्ही तुमच्याकडे जर हे I D असेल किंवा तुमच्याकडे हे I D असणे नसणारच आहे तर तुम्हाला बेनिफिशरी स्टेटसवरती क्लिक करून भरपूर शेतकऱ्यांचे कमेंट्स आले की ते की आमचं स्टेटस इथं चेक होत नाही आहे. तर जर तुमची के वाय सी बाकी राहिलेली असेल तर तुम्हाला इथं पी एम किसानच्या पोर्टलवरती यायचं आहे. तर इथं पी एम किसान तुम्हाला टाकायचं आहे, सर्चवरती क्लिक करायचं आहे. प्रधानमंत्री फसल विमा, त्याचप्रमाणे namo shetkari, पी एम किसान, तर अशा भरपूर योजनेचा जर लाभ पाहिजे असेल तुम्हाला तर त्याचे फॉर्म भरणेसुद्धा सुरू झालेले आहेत. तर लगेच फॉर्म भरून घ्या. तर पी एम किसान सन्मान निधी या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला वरती सुद्धा ऑप्शन एक बघायला मिळेल, ई के वाय सी या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकायचा आहे, सर्चवरती क्लिक करायचं आहे. सर्चवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं तुमचा जो काही आधारला मोबाईल नंबर लिंक असेल त्यावरती एक ओ टी पी येईल. ओ टी पी टाकल्यानंतर तुम्हाला तुमची जी काही के वाय सी झाल्याच्यानंतर, डी बी टी लिंक झाल्याच्यानंतर पैसे जमा होईल. E K Y C is mandatory for P M Kisan. तर जे काही पी एम किसानचे पात्र शेतकरी आहेत तेच नमोचे सुद्धा पात्र ठरलेले आहेत व ते जे काही पी एम किसानचा हप्ता तुम्हाला मिळेल तर अशाच शेतकऱ्यांना नमोचा सुद्धा हप्ता त्यांच्या खात्यात इथं जमा होईल. तर अशाच प्रकारचे अपडेट्स व या संदर्भात अधिक माहितीसाठी व अशाच प्रकारचे नवीन अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.